नमस्कार, मी मिलिंद भांगरे, आंबेगाव चोवीस तास मध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी तहसील कार्यालय आंबेगाव या ठिकाणी त्यांच्याकडनं निवेदन देण्यात आले. सविस्तर आपण पाहूया.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. महाराष्ट्रातील पूरग्रस्त शेतकऱ्यांना कर्जमाफी झालीच पाहिजे. महाराष्ट्रातील पूरग्रस्त शेतकऱ्यांना कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्यांना पीक विमा योजनेचा फायदा मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे. ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे.
शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक बंधू आणि भगिनींनो, आज संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं प्रत्येक तहसीलदार कचेरी असेल, प्रांत ऑफिस असेल, कलेक्टर कचेरी असेल, या ठिकाणी मोर्चे काढून शासनाला जागं करण्यासाठी, कारण आपण पाहिलं मागील एक तीन चार महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये एक अतिवृष्टी झाली. अनेक ठिकाणी या महिन्याभराच्या कालखंडामध्ये कधी नाही ते अभूतपूर्व अशी पर्जन्यवृष्टी झाली गेली. इतिहासात कधी नाही एवढा पाऊस एकाच ठिकाणी पडला गेला आणि त्याचा परिणाम असा झाला की शेतकऱ्यांची उभी पिकं नाहीशी झाली. केवळ पिकं नाहीशी झाली असं नाही, तर घराच्या घरं पाण्यामध्ये गेली, जनावरांचे गोठे गेले, जनावरं वाहून गेली, पोल्ट्री फार्म कोंबड्यांचे वाहून गेले, शेतकऱ्यांची दुकानं सुद्धा पाण्यामध्ये गेली, अनेक जीवितहानी झाली गेली. त्यामध्ये मनुष्यबळ सुद्धा काही प्रमाणामध्ये मृत्युमुखी पडलं, जनावरं देखील अनेक मोठ्या प्रमाणात संख्येमध्ये मरण पावलेले आहेत. पण हे सरकार जागं व्हायला तयार नाही. गेली पंधरा दिवस राज्यातील सर्व विरोधी पक्ष असतील, सर्वसामान्य कार्यकर्ते असतील, समाज असेल, सगळ्या बाजूनं शेतकऱ्यांच्या मागे उभं राहण्याची भूमिका घेत असताना राज्याचे मुख्यमंत्री वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये मशगूल आहेत. केंद्रीय गृहमंत्री परवा शिर्डीला येऊन गेले, त्या ठिकाणी कारखान्यावरती पुतळ्यांचं अनावरण केलं. आज पंतप्रधान देशाचे, की ज्यांना जगद्गुरू म्हणून म्हटलं जातं, जगामध्ये फिरायला वेळ आहे, सगळे देश पाहायला वेळ आहे, आज मुंबईमध्ये विमानतळाचं उद्घाटन करायला येतात, संध्याकाळी त्यांचा मुक्काम आहे. पण आमचे मराठवाड्यातील असेल, सोलापूरचे जे शेतकरी बांधव गेली महिनाभर काहींना घरामध्ये राहायला जागा नाहीये, काहींचे प्रपंच मोकळे झालेले आहेत, वाहून गेलेले आहेत, त्यांच्याकडे फिरकायला सुद्धा वेळ नाही. म्हणजे हे सरकार हे शेतकरी द्रोही सरकार आहे, अतिशय निष्ठुरपणानं शेतकऱ्यांशी वागणारं सरकार आहे. मंत्री आणि आमचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी भूमिका घेतलेली आहे, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे.
त्याचबरोबर हेक्टरी पन्नास हजार रुपयाची एवढी नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. का मोर्चाच्या निमित्तानं तुम्हाला तुमच्या माध्यमातून शासनाला आणि एमएसईबी बोर्डाला एक इशारा देतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये आंबेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या लिफ्टच्या लाईट तोडता कामा नये.
जी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं नुकसान झालेलं आहे, अतिवृष्टीमुळं सगळी शेतकऱ्यांची जमीन वाहून गेलेली आहे, पूर्ण जमीन खरडून गेलेली आहे, सगळा खडक उघडा पडलेला आहे, उभी पिकं सडलेली आहेत, सगळ्या शेतामध्ये पाणी पाणी झालेलं आहे. आणि हे सगळं असताना देखील सरकार या गंभीर परिस्थितीकडे गांभीर्याने लक्ष देत नाही. यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्या कलेक्टर ऑफिसला, सगळ्या तहसील कार्यालयामध्ये शिवसेनेच्या वतीनं अकरा वाजता मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये सगळ्या पूरग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळाली पाहिजे, शेतकऱ्यांची सगळी वीज बिलं माफ झाली पाहिजे, जे अतिशय एनडी एनडीआरएफचे किचकट निकष लावून जी नुकसान भरपाई शासन देत आहे तर ते एनडीआरएफचे निकष न लावता शेतकऱ्यांना अतिशय सुखकर आणि चांगल्या पद्धतीनं कर्जमाफी व्हावी, लाभ मिळावा, अनुदान मिळावं, त्याचप्रमाणे वीज बिल देखील सरसकट माफ व्हावं, पीक विमा शेतकऱ्यांना त्वरित मिळावा, या सगळ्या मागणीसाठी शिवसेनेच्या वतीनं आज आंबेगाव तालुक्यामध्ये तहसील ऑफिसवर आपण आंदोलन केलेलं आहे. आंबेगाव तालुक्यामध्ये देखील बऱ्याच भागामध्ये पूरस्थिती निर्माण झाली, बऱ्याच भागातील शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, पाण्यामुळं उभी पिकं देखील सडलेली आहेत, खराब झालेली आहेत. तर सकट पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी हे मागणीसाठी आम्ही आज या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं आंदोलन केलेलं आहे. शिवसेनेच्या वतीनं अतिशय गांभीर्यानं आम्ही ही मागणी करतो आणि शासनाने, प्रशासनाने देखील अतिशय गांभीर्याने विचार करून सगळ्यांना ज्या आम्ही मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्या मान्य कराव्यात अशा प्रकारची मागणी करतो.
सदरचं निवेदन कारवाईसाठी शासनास जिल्हाधिकाऱ्यांमार्फत सादर केलेलं आहे.